सर, त्यांनी एवढा काही मोठा गुन्हा तर केला नाही, त्याला एन्काउंट करायचं काहीच हे नाही ना। एवढे मोठे मोठे गुन्हे करतात ते सुटता फिरता, त्यांनी काय केलं आहे असं? तर आमचं मत आहे का बुवा त्याचं एन्काउंटर नाही करू। त्याच्या मागं दोन मुलं आहे, आई वडील आहे।
आपल्याला अजूनही अशी भीती वाटते का की आपण जी भीती त्या दिवशी व्यक्त केली होती की ललितचा एन्काउंटर होऊ शकतो, कारण पोलिसांनी तर आता त्याला ताब्यात घेतलं?
भीती वाटते एवढंच पोलिसांना विनंती आहे का बुवा त्याचं एन्काउंटर नका करू। सर, त्यांनी एवढा काही मोठा गुन्हा तर केला नाही, त्याला एन्काउंट करायचं काहीच हे नाही ना। एवढे मोठे मोठे गुन्हे करतात ते सुटता फिरता, त्यांनी काय केलं आहे असं? तर आमचं मत आहे का बुवा त्याचं एन्काउंटर नाही करू। त्याच्या मागं दोन मुलं आहे, आई वडील आहे।
पण आपल्याला अजूनही अशी भीती वाटते का की आपण जी भीती त्या दिवशी व्यक्त केली होती की ललितचा एन्काउंटर होऊ शकतो, कारण पोलिसांनी तर आता त्याला ताब्यात घेतलं आहे?
भीती वाटते एवढंच पोलिसांना विनंती आहे का बुवा त्याचं एन्काउंटर नका करू।
पण त्या दिवशी जे पोलीस तुमच्या घरी आले होते त्याच्यानंतर परत कोणी आलं होतं, परत काही भीती वाटते आपल्याला?
आले होते, परत चेक करून गेले, भूषणला घेऊन गेले होते, भूषणला घेऊन आले होते, परत त्यांनी चेक केलं। तेव्हा भीतीच वाटत होती का बा त्याचं एन्काउंटर करता का काय, ते बोलून पण गेले आम्हाला का तो सापडला तर एन्काउंटर करू म्हणे। नेते लोकही म्हणतात ते, पण हे असं करू नका, एवढंच पाया पडून विनंती।
पण एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये ललितनी आता समोर येऊन सगळं सांगितलं पाहिजे आणि यंत्रणांना आता सहकार्य केलं पाहिजे असं वाटतंय. तुमचा काय सल्ला असेल?
आता त्यांनी झालं आहे, त्याला फसवलं आहे, त्यांनी सांगावं आणि जे ते शिक्षा देतील ते करून घ्या, सामोरं जावं। आता फसला गेला आहेच तो, त्याच्यामुळं मग आता तो पण घाबरून गेला असेल।
म्हणजे तुमची एवढीच मागणी आहे की त्याला जे पकडले पोलिसांनी तर ललितनी सुद्धा त्यांना सहकार्य करावं आणि माहिती द्यावी.
हो, मग मुंबई पोलिसांनी त्याला पकडलं आहे तर त्यांनी सहकार्य करावं, सांगावं का मला फसवलं गेलं आहे, त्याच्यामुळे मी ही दिशा घेतली। त्याला पाठोपाठ टॉर्चर करत होते, पैसे दे पैसे दे, त्याच्यामुळे तो तिथून पलायन केलं होतं त्यांनी। पण हे चुकीचं आहे ना, जे राजकारणी पण तेच म्हणतात, ते पोलीस लोक पण ते, त्यांनी असं काय एवढा गुन्हा केला? त्याचं हरण्याचं ऑपरेशन होणार होतं आणि ते तिथं म्हणजे त्याला चेकअपला नेलेलं असताना डॉक्टर म्हटले त्याला का बा तुला जर उद्या ऑपरेशन नाही, आज ऑपरेशन जर केलं आणि उद्या तुला मध्ये नेलं तर तू जगू शकणार नाही। तो घाबरून तिथून त्यांनी निघून गेला।
पण आता ललितला अटक झाली आहे, ही बातमी तुम्हाला कधी कळाली आणि त्याच्यावर?
माहीतच नाही, तुम्ही आले तेव्हा कळालं, माहीतच नाही आम्हाला कधी पकडलं, अजून माहिती नाही आम्हाला, तुम्ही सांगितलं तेव्हा कळालं।
आम्हाला तर अजून माहिती.
माझी तर परिस्थिती नाही तुमच्याशी बोलायची, पण मी तशीच बोलते तुमच्याशी।
ललितचे वडील सुद्धा आपल्यासोबत आहेत. काका, तब्येत कशी आहे तुमची आता?
माझी सर तब्येत थोडं हेच आहेत. मला कसं BP, sugar आणि हार्टचा पण प्रॉब्लेम आहे.
ऑपरेशनला न्यायचं आहे त्यांना उद्या।
पण आता एकूणच ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये गेल्या काही दिवसांपासून ललितच्या आई ज्या आहेत त्या बोलत होत्या, तुमची काय नेमकी भावना आहे आता? ललितला पकडलंय आता पोलिसांनी, ललितनी आता सहकार्य करावं असं वाटतं का पोलिसांना?
वाटतं ना सहकार्य करावं त्यांनी.
सहकार्य करावं त्यांनी, पकडलं तर त्याला। आता आम्ही जन्म दिला हा गुन्हा आहे का त्याला सांगा? हां, आम्ही काय केलं असं? आईबापांनी जन्म दिला हा गुन्हा नाही आहे ना? हां, आता 3 वर्षापासून तो मध्ये होता, आम्हाला काहीच माहीत नाही, आम्ही त्याला भेटायला सुद्धा गेलो नाही कधी। आता आतमध्ये काय माहीत नाही आम्हाला सर। आम्ही फार टेन्शनमध्ये वागतो आणि पोलीस लोक इथं आम्हाला येऊन हॅरेसमेंट करतायत फार। आता माझे नातू आहे लहान लहान, त्यांना म्हणतात तुमची जिंदगी बरबाद करू। आता पोरांनी काय पाप केलं आहे सर? हां, असे बोलायचे हे का यांना सांगा ना तुम्ही। हां.
ललितचे वडील आहेत, त्यांची तब्येत गेल्या काही दिवसांपासून बरोबर नाही आहे. हॉस्पिटलमधून त्यांना नुकताच डिस्चार्ज मिळालेला आहे. मात्र या सगळ्या घटनेनंतर ललितला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ललितनी आता समोर येऊन पोलिसांना, तपास यंत्रणांना सहकार्य करावं, जे खरं असेल ते ललितनी सांगावं. मात्र ललितच्या आईनी विनंती केलेली आहे की ज्या धमक्या त्यांना येत आहेत की ललितचा एन्काउंटर करू, अशा पद्धतीनं कुठलीही कारवाई करू नये.